तर अशा वेळेला केव्हाही आमच्या क्लिनिकला ॲज अ कपल येऊन तुम्हाला प्रॉपर काउन्सिलिंग करून घेणं हे अत्यंत गरजेचं असतं. कारण की बऱ्याच स्त्रियांना माहीत नसतं, त्यांच्या स्वतःच्या पार्टबद्दल त्यांना माहिती नसते, क्लायटोरिस ग्रंथी कुठं असते, जी स्पॉट कुठं असतो, वजाना कशाला म्हणतात, वल्वा कशाला म्हणतात, युटरस कशाला म्हणतात, त्याला ओवम कसे निघतात, स्पर्म कसा निघतो, स्पर्म कसा चिपकतो आणि कसं मुलबाळ बनतं, या सगळ्या गोष्टीबद्दल जर तुमच्या पार्टनरला प्रॉपर नॉलेज असेल. नमस्कार मित्रांनो, बऱ्याच वेळा जे आपल्या लैंगिक समस्या ज्या असतात त्या आपल्या पार्टनरच्या अज्ञानामुळे पण उद्भवू शकतात. कारण की आपल्या समाजामध्ये पुरुष तर मित्रांशी गप्पा गोष्टी करून किंवा काही वाचून किंवा रील्स बघून किंवा व्हिडिओ बघून नॉलेज काही ना काही घेत असतात, पण स्त्रिया असं करताना दिसून येत नाही. आणि ते स्त्रियांना जर लैंगिकतेमध्ये जर इंटरेस्ट कमी असेल किंवा नॉलेज जर कमी असेल तर तुमच्या लैंगिक आयुष्यामध्ये तुम्हाला पण लैंगिक समस्या उद्भवू शकतात. आणि याच विषयावर आज आपण थोडक्यात माहिती घ्यायचा प्रयत्न करीत आहे. मित्रांनो, मी आहे doctor Umesh, as a clinical sexologist म्हणून गेल्या 40 वर्षापासून सातत्याने तुम्हाला मार्गदर्शन करीत आहे, सेक्स एज्युकेशन देत आहे आणि चांगलं सायंटिफिक नॉलेज द्यायचा एक प्रामाणिकपणे प्रयत्न करीत आहे. मित्रांनो, आजपर्यंत मी 10 लाखाच्या वर पेशंटला मी काउन्सिलिंग केलं आहे आणि याच काउन्सिलिंगच्या अनुभवाने आज मी तुमच्यासाठी व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करीत असतो. तर मित्रांनो, जर खरोखर माझे मराठी व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर नक्कीच माझ्या मराठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त आपल्या मराठी बांधवांना स्प्रेड करा, शेअर करा, जेणेकरून त्यांना पण तुमच्या शेअरिंगचा बेनिफिट काही काही झाला पाहिजे. तर मित्रांनो, आजचा जो आपला विषय आहे की जे आता मी 40 वर्षापासून प्रॅक्टिस करीत आहे, बरेच लोकांबरोबर मी डिस्कशन चालू असतं आणि बरेच मी कॉन्फरन्स पण अटेंड करत असतो. तर केव्हा केव्हा काय होतं की तुमच्या आयुष्यामध्ये लैंगिक समस्या बिलकुल नसतात, पण केव्हा केव्हा आपल्या पार्टनरच्या ज्ञानाच्या अभावामुळे पण लैंगिक समस्या उद्भवतात. त्याचं कारण काय की ज्याप्रमाणे तुमची इच्छा आहे काम क्रीडा करण्याची म्हणा किंवा पोझिशनमध्ये वेगवेगळ्या पोझिशनमध्ये करण्याची किंवा वेगवेगळ्या पद्धतीनं करायची जी तुमची इच्छा आहे, जर तुमची पार्टनर तयार नसेल किंवा तिची मानसिकता नसेल तर बळजबरीनं आपण करू शकत नाही. तर अशा वेळेला केव्हाही आमच्या क्लिनिकला ॲज अ कपल येऊन तुम्हाला प्रॉपर काउन्सिलिंग करून घेणं हे अत्यंत गरजेचं असतं. कारण की बऱ्याच स्त्रियांना माहीत नसतं, त्यांच्या स्वतःच्या पार्टबद्दल त्यांना माहिती नसते, क्लायटोरिस ग्रंथी कुठं असते, जी स्पॉट कुठं असतो, वजाना कशाला म्हणतात, वल्वा कशाला म्हणतात, युटरस कशाला म्हणतात, त्याला ओवम कसे निघतात, स्पर्म कसा निघतो, स्पर्म कसा चिपकतो आणि कसं मुलबाळ बनतं, या सगळ्या गोष्टीबद्दल जर तुमच्या पार्टनरला प्रॉपर नॉलेज असेल, थोडीफार ॲनाटॉमी, थोडीफार फिजिओलॉजी त्यांना जर माहिती असेल तर तुमच्या लैंगिक समस्यामध्ये बरीच म्हणजे कमतरता येऊ शकते. कारण की माझ्या अनुभवातून तुम्हाला सांगतो की बरेच पेशंट माझ्याकडे येतात, त्यांचे पार्टनर त्यांना बरोबर प्रॉपरली कॉपरेट करत नाहीत आणि त्यांच्यामुळे त्यांना Erectile dysfunction म्हणा किंवा Premature ejaculation सारखे आजार पण होऊ शकतात किंवा सिम्पटम दिसू शकतं. तर अशा वेळेला काय आहे की बरेच यूट्यूबवर बरेच लोकांचे पॉडकास्ट आहेत, आमच्यासारख्या तज्ज्ञ डॉक्टरांचे काही व्हिडिओज आहेत, काही स्त्री डॉक्टरांनी पण व्हिडिओ बनवलेले आहेत, त्याच्यामध्ये 3-4 स्त्रिया खूप चांगले व्हिडिओ बनवून चांगलं तुम्हाला नॉलेज देतात. तर ते व्हिडिओ तुम्ही जर बघितलं तर मला वाटतं की तुमच्या पार्टनरला पण चांगलं प्रॉपर एज्युकेटेड करणं हे काळाची गरज आहे. कोणताही गेम असो किंवा काही असो, जर तुम्हाला दोघांना जर प्रॉपर नॉलेज असेल, दोघांना स्किल असेल आणि दोघांनी मनापासून जर त्याच्यामध्ये आपला प्रामाणिकपणे टाकून आणि म्हणजे चांगलं इन्व्हॉल्व्ह होऊन जर तुम्ही जर प्रक्रिया करण्याचा जर प्रयत्न केला तर तुमची कामकिर्द चांगल्या प्रकारे होऊ शकते. तर मित्रांनो, माझा सांगण्याचा थोडक्यात उद्देश एकच आहे की आपल्या समाजामध्ये स्त्रियांना नॉलेज कमी असल्यामुळं त्यांना पण नॉलेज मिळालं पाहिजे, म्हणून त्यांना पण माझे व्हिडिओ दाखवा. आणि जर तुम्हाला तुमची पार्टनर प्रॉपरली कॉपरेट करत नसेल तर नक्कीच तुम्ही माझ्याकडे काउन्सिलिंगसाठी केव्हाही घेऊन येऊ शकता. कारण की बऱ्याच स्त्रियांना केव्हा काय बोलायचं हे पण सुध नसतं आणि त्याच्यामुळं काहीतरी बेडवर जाण्याच्या अगोदरच काहीतरी किरकिरी करून बसतात आणि त्याच्यामुळं आपला जो रात्री बेडरूमचा आपला जो मूड असतो तो मूड ऑफ होतो आणि त्याच्यामुळं आपल्याला इरेक्शन प्रॉपरली मिळत नाही आणि आपल्याला वाटतं की आपल्याला नपुसंकत्व आलं. पण ही जर शृंखला जर नेहमी नेहमी जर तुमच्याबद्दल होत असेल किंवा तुमचा आणि तुमच्या पार्टनरचा नेचर मॅच होत नसेल तर नक्कीच तुम्हाला लैंगिक समस्या उद्भवू शकतात. तर अशा वेळा नक्कीच तुम्ही ॲज अ कपल काउन्सिलिंग करणं अत्यंत गरजेचं असतं. जरी तुम्ही माझ्यापेक्षा दूर राहत असाल तर तुमच्या शहरातील तज्ज्ञ स्त्री डॉक्टर असतील किंवा काही Sexologist असतील त्या तज्ज्ञांचं पण तुम्ही मार्गदर्शन घेऊ शकता. धन्यवाद मित्रांनो.